राज्यामध्ये राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी आणि अजितदादा महाराष्ट्राच्या विकासासाठी ज्या संकल्पना घेऊन पुढे आलेल्या आहेत आणि महाराष्ट्राचा जो काही विकास होतो आहे त्याच्यामुळे सरकारच्या सगळ्याच लोकांना खात्री आहे आणि सरकारचं नेतृत्व एकनाथ शिंदे साहेब करतात तर सरकारच्या वतीनं त्यांनी सांगितले की आम्ही पंचेचाळीसपेक्षा जास्त जागा जिंकू याच्यामध्ये कुठेही वावग आहे असं मला वाटत नाही आणि नरेंद्र मोदी साहेबांच्या भाषणातनं काही समोरच्याला बहुमत मिळेल किंवा समोरच्याच्या जागा जास्त येतील असं काही म्हटलं गेलेलं नाही आम्ही ज्या आत्मविश्वासानं सरकार म्हणून सांगतोय कारण केंद्र सरकारनं देखील नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्राला विकासात्मक मदत केलेली आहे आणि आम्हाला आत्मविश्वास आहे की आम्ही पंचेचाळीसपेक्षा जास्त जागा घेतो मी अनेक वेळा सांगितले की शिवसेना असेल भाजप असेल राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल याच्यामध्ये जागांचं जे विभाजन आहे किंवा जागांचा चर्चा ज्या आहे ते तीन नेते मिळून करतील माननीय एकनाथ शिंदेसाहेब देवेंद्रजी आणि अजितदादा आपल्या सगळ्यांना देखील माहिती आहे की रत्नागिरी सिंधुदुर्ग जागा ही शिवसेनेनं लढलेली आहे आणि म्हणून त्याच्यावर शिवसेनेचा दावा आहे परंतु प्रत्येक पक्षाला स्वतःचा पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे शिवसेनेवर दावा नक्कीच आम्ही केलेला आहे आणि याच्यानंतर आम्ही सगळे अधिकार हे माननीय मुख्यमंत्री एकनाथ साहेबांना दिलेले आहेत त्याच्यावर माझ्या दृष्टीनं शिवसेनेनं जागा लढवावी ही तिथला पालकमंत्री म्हणून माझी देखील इच्छा आहे कार्यकर्त्यांची इच्छा आहे परंतु या सगळ्याचे अधिकार एकनाथ साहेबांना दिलेले असल्यामुळे एकनाथ साहेब जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्यता मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांचा दोन सभेमध्ये त्यांनी कोकणातल्या सगळ्या जागांवरती अन्याय भाजप भाजपवरती अन्याय झालेला आहे खास करून रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघावरती अन्याय झालाय त्या संदर्भात देवेंद्र फडणवीस यांच्याशी चर्चा देखील केली आहे त्यामुळे येत्या काळात भाजपला त्या मतदारसंघावर मध्ये न्याय मिळेल अशी सगळ्या जागा सगळ्या जागा हा भाजप लढेल अशा पद्धतीचा माननीय मुख्यमंत्री गोव्याचे प्रमोद सावंत साहेब काल जिल्ह्यामध्ये होते ही वस्तुस्थिती दापोलीमध्ये देखील होते मी देखील एकनाथ शिंदेसाहेबांना मुख्यमंत्री महोदयांना सांगणार आहे की रत्नागिरी सिंधुदुर्ग जागा असेल किंवा जिथं जिथं पूर्वी शिवसेनेनं जागा लढलेल्या आहे तिथं शिवसेनेचाच दावा आहे त्याच्यामुळे प्रमोद सावंत साहेब जे काय बोलले त्याचा त्याला विरोध करण्याची काही आवश्यकता आहे असं मला वाटत नाही शेवटी प्रचार करण्यासाठी आणि पक्ष वाढवण्यासाठी प्रत्येक कार्यकर्ता येत असतो मंत्री येत असतो मुख्यमंत्री येत असतो त्याच भावनानं भाजपाचे मुख्यमंत्री म्हणून प्रमोद सावंत साहेब येऊन गेले त्याच्याबद्दल काय आम्हाला दुःख असण्याचं काही कारण नाही दुःख दुःख ते देवेंद्रजींकडे मांडतील आमचं राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी नामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका